श्री सप्तशृंगी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात लोकमान्य टिळक जयंती 23 जुलै रोजी अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्राचार्य PM Jadhav हे होते, तर ह्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापिका सुरेखा जगताप या होत्या. जगताप यांनी टिळकांच्या कार्यावर प्रेरणादायी मार्गदर्शन केले, तर प्राचार्य जाधव यांनी आपल्या भाषणात स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे या टिळकांच्या विचारावर भर देत त्यांच्या देशभक्तीचा संदेश विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचविला. प्राध्यापक नाडेकर यांनी टिळकांचे क्रांतिकारी शिक्षण व समाजसेवक म्हणून केलेलं कार्यावर प्रकाश टाकत त्याची संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले ते प्राध्यापिका रीना बाविस्कर यांनी, तर आभार व्यक्त केले प्राध्यापक लोटन जाधव यांनी. यावेळी महाविद्यालयातील प्राध्यापक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रखर न्यूजसाठी डाऊन सौंदाण्याहून योगेश बोरसे.
संबंध मानव जातीसाठी काय त्यांचे एक ध्येय असते आणि त्या ध्येयाने ते पेटलेले असतात. भारताला स्वातंत्र्य मिळवून देणं, या स्वातंत्र्य लढ्यामध्ये लोकांच्या मध्ये जनजागृती तयार करणं आणि या देशाला गुलामगिरीतून मुक्त करणं हा त्यांचा प्रमुख उद्देश. अशा या ध्येयाने पेटलेले जे काही क्रांतिकारक होते, जो वारसा या लोकांनी आपल्याला दिला.